नमस्कार, तुमचे परत स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात जय महाराष्ट्र जाऊ दे फास्ट. आता हे नवीन सदर मी याकरता चालू केलं आहे की जे रोजचे ट्रान्झॅक्शनल न्यूज येते, डेली करंट अफेअर ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावरती छोटे छोटे व्हिडिओज करायचे आणि बाकी जे निव्वळ राजकारणमध्ये जे व्हिडिओ चालू आहेत ते चालूच आहेत, त्याचा ते काही बंद पडले नाही, ते चालूच राहतील. हे एक नवीन सदर मी चालू केलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ मित्रांनो रेकॉर्ड करण्याचं कारण म्हणजे माझे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधले काही मित्र जे मला हे म्हणतात की तुम्ही या विषयांवर बोलता, त्या विषयांवर बोलता, खूप टीका करता शरद पवारांवरती, यांच्यावरती, त्यांच्यावरती, तर कधी ईव्हीएम वरती बोला, ईव्हीएम वर तुम्हाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेरलाय. आता त्यांना खरंच असं का वाटतं घेरलाय मला माहित नाही, पण म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं यशच याच्यात आहे की हे जे मित्र आहेत माझे, यांना असं वाटतं की याला या विषयावरती सरकारला घेरण्यात आले. मित्रांनो, ते अगदी खोटं आहे आणि ह्या आजच्या व्हिडिओतून ते मी तुम्हाला तेच तुमच्यासमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. आता असं बघा की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका म्हणजे महाराष्ट्र, खास करून महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या त्यात जे भाजप महायुतीला जे अभूतपूर्व यश मिळालं त्यामागे तीन मोठ्या गोष्टींचा, तीन मोठ्या फॅक्टर्सचा त्याच्यात प्रभाव होता असं मला वाटतं. ते म्हणजे एकतर हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह, हिंदुत्वाचा मोठा नॅरेटिव्ह, त्यानंतर आर आर एस एसनी ग्राउंडवर केलेलं प्रचंड काम, आणि तिसरं म्हणजे जे हिंदू प्रबोधनकार आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांनी जनतेमध्ये जाऊन जागृती केली. या तीन गोष्टींमुळे फार मोठा फरक पडला असं मला वाटते. म्हणजे लाडकी बहीण वगैरे ते झालं, सगळं झालं, हे ते सोडून हे काही खास फॅक्टर्स आहेत असं मला वाटतं, म्हणून त्यांच्याविषयी बोलतो. पण या तीन फॅक्टर्सनी आपला कुठेतरी पराभव झाला आहे असं तुम्हाला मान्य करताना महाविकास आघाडीचे नेते कधीच दिसत नाहीत. एखाद दुसरा नेता कधीतरी म्हणेल की हिंदुत्व, काँग्रेसवाला म्हणेल की हिंदुत्व हे फार डेंजरस आहे, हिंदुइझम आणि हिंदुत्व वेगळं आहे वगैरे वगैरे वगैरे, किंवा आर एस एस समाजामध्ये पोलरायझेशन करते वगैरे, असं एखाद दुसरा नेता मान्य करताना दिसेल. पण जे मोठे नेते आहेत, फॉर एक्झाम्पल शरद पवारांसारखा नेता किंवा नाना पटोलेंसारखा नेता किंवा उद्धव ठाकरेंसारखा नेता, हा कधीही आमचा हिंदुत्वानी आमचा पराभव केला असं मान्य करताना दिसत नाही. मात्र ते ईव्हीएमला सतत दोष देतात किंवा ते हे म्हणतात की सत्तेचा गैरवापर झाला आणि पैशाचा गैरवापर. आता म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी पैशाचा गैरवापर झाला असं म्हणणं म्हणजे मित्रांनो खरंच कमाल आहे, म्हणजे हसावं रडावं कळत नाही. हे म्हणजे ओसामा बिन लादेननी सत्याग्रहाविषयी बोलण्यासारखं आहे. पण काय, मोदी हे तो ये भी मुमकिन नाही. मोदींच्या राज्यात आपल्याला हे सुद्धा दिवस बघायला मिळेल. काय गमतीचा भाग जाऊ द्या, पण ते हे मान्य करत नाहीत मित्रांनो, हे महाविकास आघाडीचे नेते, कारण ते अतिशय धूर्त आहेत. त्यांना माहिती आहे का हे मान्य केलं तर आपले राजकारणाचं दुकान बंद होईल. आता मी असं का म्हणतो हे बघा, जर का त्यांनी हे मान्य केलं की हिंदुत्वामुळे आमचा पराभव झाला, तर याचा अर्थ हा होईल की इतकी वर्ष ते जे सेक्युलरिझम किंवा सर्वधर्म समभाव नावाचं त्यांनी जे थोतांड उभं केलं आहे ते खोटं आहे आणि ते खरं म्हणजे पाखंड आहे, हे जनतेसमोर स्पष्टपणे पुढे येईल. आणि मग त्यांना हे सुद्धा मान्य करावं लागेल की आता आर एस एसच्या आणि भाजपची वैचारिक सरशी सुद्धा होते, नाहीतर नाहीतर सेक्युलरिझम मागे पडलं नसतं आणि हिंदुत्व पुढे आलं नसतं. तर याचा अर्थ हा की आर एस एसनी जी एक हिंदुत्व नावाची आयडिओलॉजी, राजकीय विचारसरणी जी शंभर वर्षापासून मांडतात आहे, त्याची आता सरशी होते आहे. तुम्हाला मी एकदा शरद पवारांना एकदा असं म्हणताना ऐकलं होतं की माझा एक मित्र होता, तो मेघालयमध्ये जाऊन, म्हणजे तो आर एस एस मध्ये प्रचारक होता आणि तो मेघालयमध्ये जाऊन काम करत होता, हे ऐकून मला कौतुक वाटलं असं शरद पवार म्हणले. पण ते ही वैचारिक आमची पिछेहाट झाली आहे असं ते कधी मान्य करणार नाही. जे हिंदुत्वाला लागू तेच आर एस एसला सुद्धा लागू, म्हणजे आर एस एस मुळे आमचा पराभव झाला असं जर का महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मान्य केलं तर याचा अर्थ हा सुद्धा होतो की कुठेतरी आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना सुद्धा, पण मेनली काँग्रेस ही आता ऑर्गनायझेशनली संघटनात्मक दृष्टीने प्रचंड मागे पडत चाललेली आहे. त्यांची संघटना आता खतम झालेली आहे हे त्यांनी मान्य करण्यासारखं होईल. म्हणून ते कधीतरी इक्का दुक्का आर एस एसला ते पोलराईज करतात, समाजामध्ये विघटन करतात वगैरे असल्या त्या गोष्टी बोलताना दिसतात, पण आर एस एसचं ऑर्गनायझेशन चांगलं आहे आणि त्यांनी आम्हाला संघटनात्मक दृष्टीने हरवलं आहे असं ते मान्य करताना दिसणार नाहीत. हेच कीर्तनकारांना आणि प्रबोधनकारांना सुद्धा लागू. आता जर का त्यांनी हे मान्य केलं, जे की देवेंद्र फडणवीसांनी स्वतः सांगितलं, भाजपच्या नेत्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही जाऊन कीर्तनकारांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की समाजामध्ये प्रबोधन करा की मतदान करा, हे जर का महाविकास आघाडीच्या आघाडीच्या नेत्यांनी किंवा शरद पवारांनी हे मान्य केलं की कीर्तनकारांमुळे आम्ही हरलो, तर मित्रांनो हे तर फारच खतरनाक. याचा अर्थ समाजामध्ये या पक्षांविरुद्ध, या राजकीय पक्षांविरुद्ध आणि या नेत्यांविरुद्ध एक प्रचंड असा क्षोभ तयार होतो आहे, एक अविश्वास तयार होतो आहे आणि तुम्ही हिंदूंचे हित करते नाही हा विचार कुठेतरी मूळ धरू लागलाय, हा त्याचा अर्थ होईल. कारण मित्रांनो हे जे प्रबोधनकार आहेत ते समाजाच्या अगदी तळागाळात पोचलेले आहेत, त्यांचं समाजामध्ये जबरदस्त कनेक्ट आहे आणि जर का त्यांनी हे सांगायला सुरुवात केली, हे मान्य केलं, तर याचा अर्थ ते जिथे कीर्तन करा करतात, जे लोक त्यांना येऊन ऐकतात त्यांच्यामध्ये सुद्धा हा आता विचार गेलेला आहे हे मान्य करण्यासाठी. म्हणून ते हे कधीही मान्य करणार नाही. उलट ते काय करतात, ईव्हीएमला दोष देतात. काय म्हणतात, सत्तेचा गैरवापर झाला, पैशाचा गैरवापर झाला. यांनी फायदा काय होतो मित्रांनो बघा, की त्यांचा जो फॉलोअर बेस आहे, त्यांची जी कॉन्स्टिट्युन्सी आहे ती नेहमी गुंतून जाते. त्यांना असं वाटतं की ईव्हीएमचा जर का गैरवापर होत असेल आणि आपण जर का ईव्हीएम बंद केले तर आपण जिंकू शकू, जेव्हा की असं काही होणार नाही.
ईव्हीएम बंद होणारच नाही आहेत आणि त्यांच्या समाधानाकरता कधी कुठेतरी एखादं छोटं मोठं इलेक्शन ईव्हीएमनी घेतलं, म्हणजे बॅलेट पेपरवर जरी घेतलं तरी त्यांनी रिझल्टमध्ये फरक पडणार नाही. पण या बेसला काय वाटतं की सत्तेचा गैरवापर झाला, ईव्हीएम मुळे हारलो, त्यामुळे बिचारे ते याच्यात गुंतून राहतात, पक्षाला सपोर्ट करत राहतात. अजून एक महत्वाचं असं की तुम्ही हिंदुत्व विरुद्ध आंदोलन करणार कसं? तुम्ही हे कसं म्हणणार की आम्ही हिंदुत्व हिंदुत्व या विचारसरणीला आमचा विरोध आहे? आधी हे म्हणून झालं, आता ते काही त्याचा असर होत नाही. आता जर का जवळजवळ चाळीस टक्के जनतेने किंवा त्याचे काही ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त जर का जनतेने हे ऍक्सेप्ट केलं आहे की हिंदुत्व हीच डॉमिनेटिंग पॉलिटिकल आयडिओलॉजी असली पाहिजे, राजकीय विचारसरणी असली पाहिजे, तर मग तुम्ही त्याच्या विरुद्ध बोलू शकत नाही. आणि तुम्ही त्याच्या विरुद्ध बोलले तर तुम्ही पूर्ण खतम होण्याची शक्यता आहे. तर हिंदुत्व विरुद्ध तुम्हाला आंदोलन करता येत नाही, कुठे झेंडे घेऊन बसताय, पण ईव्हीएम विरुद्ध तुम्हाला आंदोलन करता येतं. सत्तेचा गैरवापर झाला म्हणता येतं, पैशाचा गैरवापर झाला असं म्हणता येतं, आणि अडगळीत गेलेल्या बाबा आढाव सारख्या नेत्यांना बाहेर काढून चौकामध्ये गर्दी करता येते. तीनशे चारशे रुपये दिवसामागे दिले की आंदोलनजीवी कार्यकर्ते सुद्धा एकत्र होतात. पण हे हिंदुत्वाविरुद्ध, आर एस एस विरुद्ध, कीर्तनकारांविरुद्ध, प्रबोधनकारांविरुद्ध हे शक्य नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हा सगळा तमाशा चालू आहे आणि हा आता किती दिवस चालेल मला माहिती नाही. हे काही दिवस तर काही महिने तरी हे नक्की चालेल. काळजी त्या कार्यकर्त्यांची जे या असल्या बनावट नेत्यांमागे आणि सत्तेच्या मृगजळामागे धावत राहतात. यामागे धावून धावून शेवटी एक दिवशी छाती फुटून आपल्या हातात काही येणार नाही हे त्यांना कोण कोणी सांगायचे, हाच प्रश्न. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.